माझ्या पिल्लूला कोणी जर किडनॅप केलं आणि म्हणताय टाक्यावर येऊन भेट.
पोरगी कुठे आहे? घरात आहे. तू आहे कोण तिला घरात बंद करणारा?
ला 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 ला.
अरे, दूध खाल्लेलं आहे तिचं.
अरे ताटक चली प्रॅक्टिसला.
प्रॅक्टिस आणि गॅसवर?
चला, मी दाखवतो.
चाल, व्हायची क्रीम द्या ना. ठीक आहे.
तेवढं मी चालल्यावर मग तुला आणि तुला
मी करायचा.
हो पप्पा.
दादा, केवढ्याला आहे? 10 रुपयाला एक.
मी सगळं दूध पिऊन घेतलं.
मी माझे सगळं दूध पिऊन घेतलं ना.
तूच बोलला ना मांजरीला दूध दे म्हणून.
मला सांगायचं मग चहा नको. असं जर खान घरात बोलला तर तोंडावर चटकी देईल तुझ्या. तू सार्थक सोबत फक्त दिस मला.
ए, माझ्या मम्मीचा मोबाईल दे.
नाही देणार.
ते शाळेतूनच तुला काढून टाकते. थांब ना, ते लय सार्थक सोबत राहतोय आता.
तू आता नाही ऐकणार.
थांब, तुझ्या मम्मीलाच सांगते तू मोबाईल चोरतो म्हणून.
सार्थक लय घाण घाण शिव्या देतोय ना, बरोबर शिकला तू. ओ पप्पा.
गोलू, चल म्हण, मी शाळेत जाणार.
नाही, मी शाळेत नाही जाणार.
Go to school.
Go to नाही, मी शाळेत नाही जाणार.
चहा प्यायची गोलू आता? पप्पाला आवाज दे, चला म्हणून चहा घ्यायला जा.
अंकल, तुमचे पैसे पडले.
घालशील डोक्यात कोणाच्या. चहा डाळली मग.
अंकल, तुमचे पैसे पडले.
गोलू, हे टमाटे घरात ठेवून ठेवून खराब होऊ लागले, फेकून दे बरं याला कचऱ्यामध्ये.
अरे टाकशील ना पाडून सडल ती.
या टमाट्यानं आता मी पैसे कमवतो.
येते बनाना.
अच्छा, हे खराब टमाटे तू लोकांना विकशील का? आणि इकडं
ये बरं तू इकडं.
हे घे. आता बघतेच मी तू आता कसे पैसे कमवतो तर.
तरी मी या टमाट्यानं पैसे कमवून दाखवन.
स्टार दिली तुझ्या हातावर, पाहू दे मला स्टार कोण. कशाने दिला होता पाहू?
अरे, दोन बकले येऊ लागले. आता मी यांच्याकडून पैसे काढतो.
काऊन दिला होता?
अरे अंकल, तुम्ही माझे अरे, एवढा पैसा तो चिकन येऊन जाईल.
कशाबद्दल दिला होता? तू चहा घे बरं पहिले.
हा मग पडल्या.
त्याला ना
बरं, हे घे, तू पण घे. तुला तर जास्त देते हा.
नाही, तुम्ही मला जास्त दिलं, यांना सगळ्यात कमी दिलं.
घरातच ना आधी तुला जास्त आवाज आहे.
मी नाही खाणार.
बरं, ठीक आहे, ठीक आहे, तुला कमी करते.
म्हणून की अंकल, तुम्ही घरात ठेवून द्या. भाऊ, माझ्या पिल्लूला कोणी जर किडनॅप केलं आणि म्हणताय टाक्यावर येऊन भेट.
अरे भाऊ, एक चॉकलेट द्या.
हे घे.
मी थोडी फाटेल आहे.
थोडीफार तर फाटूनच राहती.
ला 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 ला. अरे ताता.
पागल गोलू, गेट खोलून घेऊन टाक ना. तो नाटक करत राहतो. चल आता गोलू, चल प्रसाद खाऊन घे. गोलू, आता मन फुफा.
फुफा.
ला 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 ला.
चला, मी दाखवतो.
चाल.
हे बघा पप्पा.
यांना गोळी व्हायची क्रीम दे. मी खाईन. अरे वा गोलू, झोका खेळायचा?
हो पप्पा.
चाल गोलू, झालं आता आपलं. हे घ्या दादा पैसे. ठीक आहे.
अंधेरा पण पिऊ घाल ना.
हे घे.
ए बाबा, काय आहे?
गोलू, चल म्हण, मी शाळेत जाणार.
नाही, मी शाळेत नाही जाणार.
मी शाळेत जाणार.
मी शाळेत नाही जाणार.
I will go to school.
I will go to नाही, मी शाळेत नाही जाणार.
No, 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 no.
Uncle, तुमचे पैसे पडले. अंकल, तुमचे पैसे पडले.
विकशील का? आणि इकडं हे घे. आता बघतेच मी तू आता कसे पैसे कमवत
मी यांच्याकडून पैसे काढतो. अरे अंकल, तुम्ही माझे टमाटे त्यांना मी, अरे एवढा पैसा आणि तो चिकन येऊन जाईन. हा मग.
होते. हा.
नाही, तुम्ही मला जास्त दिले, यांना सगळ्यात कमी दिलं. मी नाही खाणार.
बरं, ठीक आहे, ठीक आहे, तुला कमी करते.
ठीक आहे अंकल, तुम्ही घरात ठेवून द्या.
पोरगी कुठे आहे? घरात आहे. तू आहे कोण तिला घरात बंद करणारा? भाऊ आहे मी तिचा.
अरे भाऊ, एक चॉकलेट द्या.
हे घे.
मी थोडी फाटेल आहे.
थोडीफार तर फाटूनच राहती.
ला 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 माझे चॉकलेट.
गोलू, चल प्रसाद खाऊन घे. गोलू, आता मन फुफा.
फुफा.
ला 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 ला.
पप्पा.
यांना गोळी व्हायची क्रीम दे.
आंबट होती. पोटात गेल्यावर त्याला आंबट होती.
अरे वा, केळ आणखीन आणलं तू. आणि इकडं तुला खेळायचा.
हो पप्पा.
चाल गोलू, झालं आता आपलं. ठीक आहे दादा, पैसे. ठीक आहे.
माझ्याला पण पिऊ घाल ना. आता नाही ऐकणार.
थांब, तुझ्या मम्मीलाच सांगते तू मोबाईल चोरतो म्हणून. गोलू, चल म्हण. Go to school.
Go to नाही, मी शाळेत नाही जाणार. अंकल.
गोलू, हे टमाटे घरात ठेव ठेव खराब होऊ लागले. हे घे, आता बघतेच मी तू आता कसे पैसे कमवतो तर.
तरी मी या टमाट्याला पैसे कमवून दाख. अरे अंकल, तुम्ही माझे टमाटे त्यांना मी टाके एवढा पैसा आणि तो चिकन येऊन जाईन. हा, मग चांगला नाही. तुम्ही मला जास्त दिले, यांना सगळ्यात कमी दिलं. मी नाही खाणार.
बरं, ठीक आहे, ठीक आहे, तुला कमी करते.
मम्मी, मला त्याची मॅगी खायची आहे.
ठीक आहे बेटा, ठीक आहे ना.
कोणी कोणाला शेवाळा आवडते तर लाईक करा. भाऊ, माझ्या पिल्लूला कोणी जर किडनॅप केलं. अरे भाऊ, एक चॉकलेट द्या.
हे घे.
मी देऊ लागलो तुला ते पाय नाही.
थोडीफार तर फाटूनच राहती.
ला ला. माझे चॉकलेट.
गोलू, आता मन फुफा.
फुफा.
ला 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 ला. गोलू.
काय पप्पा?
बेटा, सिलेंडर कुठे गेलं?
मम्मी घेऊन गेली प्रॅक्टिसला.
झालं, पडली. दादा, हा आणि इकडं मी खाईन. हा, लय तिखट लागलं.
हा, खाचन का मजा केल.
दादा, केवढ्याला आहे? 10 रुपयाला एक.
चल गोलू.
मम्मी, माझी ए, माझ्या मम्मी.
गोलू, चल म्हण, मी शाळेत जाऊ.
तू नाही, मी शाळेत नाही जाणार.
स्कूल.
अंकल, आज तुमचे पैसे पडले अंकल.
दे बरं याला कचऱ्यामध्ये.
या टमाटर तरी मी या टमाट्याला पैसे कमवून दाखवन. अरे अरे अंकल, तुम्ही माझे टमाटे त्यांना मी दाखवले.
भाऊ यार, पाहुणे येणार आहे त्याच्या.
अगोदर खाऊन घ्या.
आधी याला द्या.
बरं ठीक आहे, तू पण घे.
मग आता याला पण द्या.
बरं हे घे, तू पण घे. तुला वया बनवत आहे.
ठीक आहे मम्मी, मी अण्णा बघतो. तर लाईक करा. भाऊ, माझ्या पिल्लाला कोणी जर किडनॅप केलं.
तिला घरात बंद करणारा भाऊ आहे मी तिचा ती.
ला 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 ला.
पागल गोलू, गेट खोलून घेऊन टाक ना. तू नाटक करत राहतो. चल आता गोलू, चल प्रसाद खाऊन घे. गोलू, आता मन फुफा.
फुफा.
चाल.
हे बघा पप्पा.
ठीक आहे. रॉनी, यांना गोळी व्हायची क्रीम दे. मी खाईन. अरे वा, केक आणखीन आणलं तू. आणि इकडं मी खाईन.
पप्पा, तुम्हाला सांगता तुम्हीच खा.
आ, लय तिखट लागलं.
हा.
10 रुपयाला एक, तुमचे 20 रुपये लागल. चालेल. चाल गोलू, झालं आता आपलं. हे घ्या दादा पैसे. ठीक आहे.
गाणं.
हे घे मांजर, दूध घे पी. हे बघ गोलू, मांजरीने सगळं दूध पिऊन घेतलं.
ए, माझ्या मम्मीचा मोबाईल दे.
चल म्हण, मी शाळेत जाणार.
नाही, मी शाळेत नाही जाणार.
मी शाळेत.
अंकल.
गोलू, हे टमाटे घरात ठेव ठेव खराब होऊ लागले, फेकून दे बरं याला. आता बघतेच मी तू आता कसे पैसे कमवतो तर.
तरी मी या टमाट्याला पैसे कमवून तुम्ही माझे टमाटे त्यांना मेंढा केले.
अरे बेटा.
त्याच्यानंतर चिकन येऊन जाईन. हा, मग चांगलं. नाही, तुम्ही मला जास्त दिले, यांना सगळ्यात कमी दिलं, मी नाही खाणार.
बरं, ठीक आहे ठीक आहे, तुला कमी करते. खराब होऊन जातात.
ठीक आहे अंकल, तुम्ही घरात ठेवून द्या.
घरात आहे. तू आहे कोण तिला घरात बंद करणारा? भाऊ आहे मी तिचा.
ला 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 ला.
गोलू, चल प्रसाद खाऊन घे. गोलू, आता मन फुफा.
फुफा.
ला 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 ला.
हे बघा पप्पा.
अरे वा, केळ आणखीन आणलं तू. आणि इकडं मी खाईन.
पप्पा, तुम्हाला सांगता, तुम्हीच खा.
गोलू, झोका खेळायचा?
हो पप्पा.
चाल गोलू, झालं आता आपलं. हे घ्या दादा पैसे. ठीक आहे.
हे घे मांजर, दूध घे, पी. हे बघ गोलू, मांजरीने सगळं दूध पिऊन घेतलं.
मम्मी. ए, माझ्या मम्मीच्या.
ते चोरतो गोलू. गोलू, चल म्हण, मी शाळेत जाणार.
नाही, मी शाळेत नाही जाणार.
मी शाळेत. आली पिलू. तुला पाहायला येते मी येड्या.
अंकल, आज तुमचे पैसे पडले अंकल.
हे घे, आता बघतेच मी तू आता कसे पैसे कमवतो तर.
तरी मी या टमाट्याला. अरे अंकल, तुम्ही माझे टमाटे त्यांना मेंढा केले.
अरे बेटा, तूच आमच्या गाडी समोर आला.
आता मी पाहुण्यांना काय खाऊ घालू?
भाऊ यार.
मला पैसा तर चिकन येऊन जाईन. हा.
तुला तर जास्त देते हा.
नाही, तुम्ही मला जास्त दिले, यांना सगळ्यात कमी दिलं, मी नाही खाणार.
थांब थांब गोलू, हात नको लावू, हात लावले तर ते खराब होऊन जातात.
ठीक आहे अंकल, त्यावर येऊन भेट.
पोरगी कुठे आहे? घरात आहे. तू आहे कोण तिला घरात बंद करणारा? भाऊ आहे मी तिचा.
ला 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 ला.
अरे पागल गोलू, गेट खोलून घेऊन टाक ना, तो नाटक करत राहतो.
गोलू.
काय पप्पा?
बेटा, सिलेंडर कुठे गेलं?
मम्मी घेऊन गेली प्रॅक्टिसला.
प्रॅक्टिस आणि गॅसवर?
चला, मी दाखवतो.
चाल.
हे बघा पप्पा.
क्रीम द्या ना. ठीक आहे. रॉनी, यांना गोळी व्हायची क्रीम दे. अरे वा, केक! आणि इकडं, मी खाईन. अरे वा, केक आणखीन आणलं तू. आणि इकडं, मी खाईन.
पप्पा, तुम्हाला सांगता, तुम्हीच खा.
हा, लय तिखट लागलं.
हा, काचन का नानकडाचं केल.
गोलू, झोका खेळायचं. चाल गोलू, झालं आता आपलं. हे घे दादा पैसे.
घे. मम्मी, दूध पिऊन घेतलं ना?
तूच बोलला ना मांजरीला दूध दे म्हणून.
ए, माझ्या मम्मीचा मोबाईल दे.
मोबाईल चोरतो म्हणून. गोलू, चल मग.
शाळेत नाही जाणार.
I.
I.
लेकिन ये साला कर क्या रहा है यहाँ पे? No, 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 no.
Uncle.
Golu, हे टमाटे घरात ठेव ठेव खराब होऊ लागले. हे घे, आता बघतेच मी तू आता कसे पैसे कमवत होत.
तरी मी या टमाट्याला पैसे का तुम्ही माझे टमाटे त्यांना मी केले.
अरे बेटा, तूच आमच्या
चिकन येऊन जाईन. हा, मग चांगला चुना लावला त्यांना. दिलं यांना सगळ्यात कमी दिलं, मी नाही खाणार.
बरं, ठीक आहे, ठीक आहे, तुला कमी करते.
मम्मी माताजी, नाही अंकल, तुम्ही घरात ठेवून द्या.
हे घे बेटा, ठीक आहे ना.
कोणी कोणाला शेवाळा आवडते तर नाही. अरे भाऊ, एक चॉकलेट द्या.
हे घे.
मी थोडी पाहते रे.
थोडीफार तर फाटूनच राहती.
माझे चॉकलेट.
अरे पागल गोलू, गेट खोलून घेऊन टाक ना, तो नाटक करत राहतो.
गोलू.
काय पप्पा?
बेटा, सिलेंडर कुठे गेलं?
मम्मी घेऊन गेली प्रॅक्टिसला.
प्रॅक्टिस आणि गॅसवर?
चला, मी दाखवतो.
चाल.
हे बघा पप्पा.
बरं झालं पडली. दादा, हा चेहरा काळा झाला जरा. अरे वा, केळ आणि इकडं मी खाईन. अरे वा, केळ आणखीन आणलं तू. आणि इकडं मी. बोलू, झोका खेळायचा?
हो पप्पा.
तुमचे 20 रुपये लागत. चालेल. चाल गोलू, झालं आता आपलं. हे घे दादा पैसे. ठीक आहे.
चल गोलू, लवकर लवकर दूध.
माझे सगळं दूध पिऊन घेतलं ना. ए माझ्या मम्मीच्या मोबाईल.
गोलू, चल म्हण, मी शाळेत जाणार.
नाही, मी शाळेत नाही जाणार.
मी शाळेत जाणार.
अंकल.
गोलू, हे टमाटे घरात ठेव ठेव खराब होऊ लागले, फेकून दे बरं याला कचऱ्यामध्येच. मी तू आता कसे पैसे कमवत होत.
तरी मी या टमाट्याला पैसे कमवून दाखवून. अरे अंकल, तुम्ही माझे टमाटे त्यांना मी केले.
अरे बेटा.
त्याच्यानंतर चिकन येऊन जाईन. हा, मग चांगला चुना लावला त्यांना.
अगोदर खाऊन घ्या.
आधी याला द्या.
बरं ठीक आहे, तू पण घे.
मग आता याला पण द्या.
बरं हे घे, तू पण घे. तुला तर बनवत आहे.
ठीक आहे मम्मी, मी ऑनलाईन बघतो. लाईक करा. हो, माझ्या पिल्लूला कोणी जर किडनॅप केलं आणि म्हणताय टाक्यावर येऊन भेट.
पोरगी कुठे आहे? थोडीफार तर फाटूनच राहती.
ला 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 ला, माझे चॉकलेट.
अरे पागल गोलू, गेट खोलून घेऊन टाक ना. तू नाटक करत राहा. फुफा.
फुफा.
ला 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 ला. दादा, हा चेहरा काळा झाला, जरा गोर व्हायची क्रीम द्या. अरे वा, केळ. बोलू, झोका खेळायचा?
हो पप्पा.
चाल गोलू, झालं आता आपलं. हे घे दादा पैसे. ठीक आहे.
घे पी. हे बघ गोलू, मांजरीने सगळं दूध पिऊन घेतलं.
मम्मी, माझे सगळं दूध पिऊन घेतलं ना.
तूच बोलला ना मांजरीला दूध दे म्हणून.
थांब, तू आता नाही ऐकणार.
थांब, तुझ्या मम्मीलाच सांगते तू मोबाईल चोरतो म्हणून. गोलू, चल म्हण, मी go to school.
go to नाही, मी शाळेत नाही जाणार. कल्ले. अरे अंकल तर ऐकतच नाहीये.
अच्छा, हे खराब टमाटे तू लोकांना विकशील का? आणि इकडं.
तरी मी आता मग त्यांना पैसे कमवून दाखवन. नवीन केले.
अरे बेटा, तूच आमच्या गाडी समोर आला.
आता मी पाहुण्यांना काय खाऊ घालू? चुना लावला त्यांना.
अगोदर खाऊन घ्या.
आधी याला द्या.
बरं ठीक आहे, तू पण घे.
मग आता याला पण द्या. खायची आहे.
अरे ती मॅगी नाही, शेवाया.
हे घे बेटा, ठीक आहे ना?
कोणी कोणाला शेवाळा आवडते तर लाईक करा. भाऊ, माझ्या पिल्लाला कोणी जर किडनॅप केलं आणि म्हणताय टाक्यावर येऊन भेट.
पोरगी कुठे आहे? घरात. फार तर फाटूनच राहती.
ला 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 ला, माझी चॉकलेट.
अरे पागल गोलू, गेट खोलून घेऊन टाक ना. तो नाटक करत राहतो. चल आता गोलू, चल प्रसाद खाऊन घे. गोलू, आता मन फू.
तीस आणि गॅसवर.
चला मी दाखवतो.
चाल.
हे बघा पप्पा.
त्यांना गोळी व्हायची क्रीम दे. मी खाईन. अरे वा, केळ आणखीन आणलं तू. बोलू, झोका खेळायचा?
हो पप्पा.
ठीक आहे दादा, पैसे. ठीक आहे.
चल गोलू, लवकर लवकर.
माझे सगळं दूध पिऊन घेतलं ना.
तूच बोलला ना मांजरीला दूध दे म्हणून.
ए, माझ्या मम्मीचा मोबाईल दे. नाही ऐकणार.
थांब, तुझ्या मम्मीलाच सांगते तू म्हण, मी शाळेत जाणार.
नाही, मी शाळेत नाही जाणार.
मी.